हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर काल होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि काल मी खूप छान अशी पूजा केली होती आणि तुम्ही सुद्धा अशीच पूजा केली असेल. तर काल संध्याकाळी सायंकाळच्या वेळेला जेव्हा मी समई लावली होती देवीसमोर, तर ती समई आहे ना सकाळपर्यंत चालू होती. तर ते बघून मला सकाळी सकाळी खूप आनंद झाला, गुड डेच होऊन गेला माझा तर. आणि बाहेर बघितलं तर इतका पाऊस झालेला होता. म्हणजे गुरुवारी संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेला मी आरतीला बसली आणि इतका जोरात पाऊस चालू झाला, मध्येच लाईट गेली आणि माझ्या गाद्या वगैरे गॅलरीत असतात तर गाद्या छान ओल्या झाल्या, कांद्यांमध्ये पाणी साचून गेलं. तर सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा मी गाद्या सुकत टाकल्या आणि कांदे होते ना तर ते सुकत टाकून दिले. एक तर आरती चालू होती माझी आणि मध्येच उठता पण येत नव्हतं. म्हटलं जाऊ दे, जे ओलं होईल ते होऊ दे. मग आरती झाल्यानंतर पहिल्यांदा सगळं मधी घेतलं सामान, पण मग ओलं होऊन गेलं होतं तोपर्यंत. तर असो. आणि सकाळी उठला की सकाळची सुरुवात अशी छान ह्या किचनमधनं होते आपली. आणि मग सकाळ झाली की पहिला टिफिनचा, आणि टिफिनला काय करायचं हा तर सगळ्यात मोठा प्रश्न असतो. त्यातल्या त्यात सगळ्यांच्या आवडी नावडी सगळं काही जपावं लागतं. तर मी आज आहे ना फ्लावर बनवणार होती आणि आरुषला आहे ना फ्लावर आवडत नाही आणि त्याच्या पप्पांना मी टिफिनला देणार होती फ्लावर. म्हटलं चला आता आरुषला काय बनवायचं, तर मग कुरडई करूया म्हटलं, त्याला कुरडईची भाजी आवडते. मग एका बाजूला थोडीशी कुरडई भिजत टाकली आणि दुसरीकडे लगेच कांदा कापायला घेतला आणि जे काही मला फ्लावर करायची होती ती पण कट करायला घेतली. हे जे काही चॉपर तुम्हाला दिसतंय ना, तर हे वर्ष झालं तेव्हा मी घेऊन ठेवलेलं होतं. आणि माझ्याकडे जे काही दुसरं होतं ना छोटंसं चॉपर, जे काही आपण ओढतो दोरीने, तर ते चॉपर होतं, ते खराब झालं आणि त्याची जी काही दोरी होती ना ती मध्येच ब्रेक झाली आणि तेव्हा मी हे चॉपर काढलं. तर खरंच खूप छान चॉपर आहे. मला त्याची सवय झाली होती म्हणून मी याच्याकडे लक्ष देत नव्हते आणि हे थोडं मोठं आहे त्यामुळे म्हटलं चला छोट्यामध्ये काम होतंय तर. पण आता मात्र त्याला मी बाहेर काढलं तर खूप छान आहे. मस्त भाज्या छान बारीक चॉप होऊन निघतात आणि फक्त वरतून प्रेस करावं लागतं, काही ओढत वगैरे बसावं लागत नाही. तर छान आहे. फक्त एवढंच आहे की त्याचे जे काही पाते वगैरे हे आहे मधले, तर ते ना जरा हळू धुवायचं त्याला, नाही तर मग त्याला खूप धार असते, बोट वगैरे कापण्याची शक्यता असते. जेव्हा आपण नवीन वापरतो ना तेव्हा एकदा तरी कट झाल्याशिवाय राहत नाही. जेव्हा मी फर्स्ट टाइम यूज केलं होतं ना, तर तेव्हा माझं बोट नक्की कापलं होतं. त्यानंतर मी एकदम अलगद हळूच धुते त्याला. एका बाजूला मग कुरडईची भाजी शिजत टाकून दिली, दुसऱ्या बाजूला फ्लावरची भाजी शिजत टाकून दिली आणि तिसऱ्या बाजूला छान अशा पोळ्या बनवून घेतल्या. तर इथे माझा आठ सव्वा आठ पर्यंत स्वयंपाक रेडी असतो. आठ सव्वा आठच्या दरम्यान आरूची बस येत असते, तर मग तोपर्यंत स्वयंपाक हा रेडीच झाला पाहिजे, असंच माझं टार्गेट असतं. कारण मग एक तास कंप्लीट होऊन जातो की नाही. कृष्ण सोडून आलं की लगेच गोलूची तयारी करावी लागते आणि गोलूसाठी माझा एक ते दीड तास असा वेस्ट जातो. त्याला उठवणं, त्याला अंघोळ घालणं, तर ह्या गोष्टी. तर बघा कांदे इतके वल्ले होऊन गेले होते ना, पहिले ते सुकत टाकले, थोडे हलवून दिले, इकडे तिकडे केले ते. तर म्हणजे कसं माझं दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत तसेही राहिले ते तरी काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे सुकले की व्यवस्थित भरून ठेवता येतील. आणि पाऊसच तेवढा होता तर काय करणार, उचलेपर्यंत ते ओले होऊन गेले. असो, आज दिवसभरपर्यंत सुकून जातील ते. त्यानंतर मग मी टिफिन वगैरे भरून दिला त्यांचा आणि जे काही उरलेलं वगैरे होतं ते छान छोट्याशा बाउलमध्ये सगळं काही काढून ठेवलं. भाज्या सगळे भांडे रिकामे करून घेतले, छान घासून घेतले. आणि हे रुटीन आहे ना माझं दररोजचं असंच असतं. फक्त टायमिंग जो आहे ना, तर कधी लवकर होतं, कधी उशिरा आवरतं, मागे पुढे होत असतो. बाकीचं रुटीन सेमच आहे आणि तुमचं पण माझ्यासारखंच रुटीन असेल. एक काम झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं. प्रत्येकीचं एक टाइम सेट असतो किंवा एक टा भांडे झाले की धुणं, धुणं झालं की फरशी वगैरे. तर असंच प्रत्येकीचं टाइम टेबल असतं. फक्त टायमिंगचा इश्यू असतो. कधी लवकर होतं, काहींचं उशिरा होतं. डिपेंड आपल्या उठण्यावर पण असतं भरपूर काही गोष्टी. आपण जर लवकर उठलो ना तर कामं पण लवकर आवरतात आणि जर उशिरा उठलं तर छान रमत-गमत दिवसभर कामं चालतात आणि इतका आळस भरतो ना जर उशिरा उठलं ना, तर संडेला कधी-कधी उशिरा उठलं जातं, तर इतकी कामांची लांबण लागते की बस रे बस. तर त्यानंतर छान मी किचन वट्टा क्लीन करून घेतला आणि दररोज माझा किचन वट्टा घासलाच जातो. तिथे कोणतंही कॉम्प्रोमाइज मी करत नाही. छान किचन वट्टा घासला, टाईल जेवढा हात पुसेल तेवढं घासून घ्यायची आणि थोडंसं ज्या काही ट्रॉली आहे तर त्याला एकदा नॅपकिन फिरवून घ्यायचा, कारण तेलकट वगैरे होत नाही. त्यानंतर जी काही हाताने धुवायची कपडे होती ती छान धुवून घेतली आणि मशीनमध्ये ड्राय करून घेतले ते सगळे कपडे. मशीनमध्ये ड्राय करून घेतले की मग लवकर कपडे वाळले जातात. त्यानंतर मग मी येते बेडरूममध्ये आणि बेडरूममध्ये आल्यानंतर हे जे काही कॉट असतो ना तर तो असाच असतो. ते ब्लँकेट तसेच, टॉवेल पण तसेच टाकलेले असतात. कधी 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 तर इतका राग येतो ना, पण असं वाटतं जाऊ दे, सकाळी सकाळी जातात, त्यांनी काय चिडायचं नाही का. मग संध्याकाळी आलं का मग तरी मी म्हणत असते की सकाळी तुम्ही हे करून जात जा, ते करत जा मुलांना वगैरे. पण नाही, कोणीही माझं ऐकत नाही. त्यांना जे करायचं तेच दुसऱ्या दिवशी करतात, हो म्हणतात आणि जे आहे ते चालूच राहतं त्यांचं. त्यानंतर जे काही कपडे मला मशीनमध्ये टाकायचे ना तर ते मी सगळे वेगळे करून घेते आणि हाताने जे धुवायचे असतात ना ते धुवून ड्राय करून आणि लगेच वाळत टाकून देते आणि नंतर मग मशीन लावून घेते. छानपैकी हे जे काही बेडशीट आहे तर ते छान झटकून घ्यायचं आणि पडदेसुद्धा ओढलेले असतात, पडदे साईडला करायचे आणि इथे जे काही गोधडे आणि एक मॅट्रेस आहे तर मुलं सू करतात, सगळी गादी ओली करून देतात. ऊन असतं तर वाळत टाकायला काही प्रॉब्लेम नाही, पण जेव्हा पाऊस वगैरे येतो ना तर मग तेव्हा वाळत पण टाकता येत नाही आणि खूप स्मेल येतो.
अ, पण आता कमी झालेलं आहे, दोघंही पण समजूतदार झाले आहेत. पण कधी-मध्ये होऊनच जातं. त्यापेक्षा आहे ना, आपल्या आपल्या मॅट्रेस टाकलेली कधीही बरी. अ, तेवढंच सेफ्टी. आणि कारण मला गाद्या ह्या उचलाव्या लागतात, कोणीही वाळत टाकत नाही. मला मग ती गादी उचलायची, वरती टेरेसवर न्यायची, वाळत टाकायची, तर एवढी मेहनत करावी लागते. त्यापेक्षा मॅट्रेस टाकून त्यावर एकदा गोधडी टाकून दिली का मग ते काम तरी सोपं आहे माझ्यासाठी. त्यामुळे मी न चुकता झोपताना पहिल्यांदा हे काम करूनच घेते. आणि मग चला, इथे छान असा मी बेडशीट अ, कालच चेंज केलं होतं, त्यामुळे आज मग काही मी बेडशीट चेंज करणार नाही. हेच ठेवल आणि उद्या अ, धुवून घेईल. तर अ, मग आता इथे माझे जे काही अ, कपडे होते हाताने धुतलेले ते छान सुक ड्राय झालेले आहेत. मग ते सुकत टाकले. जी काही गोधडी होती तर ती पण छान सुकत टाकली. मॅट्रेस होती तर ती तिला पण सुकत टाकलं. आणि ऊन काही एवढं नाही आहे, कवळंच ऊन आहे, पण ठीक आहे, जेवढं सुकेल तेवढं. आणि वाऱ्याने ना माझ्या मागच्या बाल्कनीत खूप वारं असतं, तर तिथे मग ते लवकर सुकून जातात. त्यानंतर जे काही माझे दोन्हीही बाथरूम आहेत तर ते छान मी धुवून घेतले. आणि हे जे काही बाथरूम आहे ना, तर हा माझा वॉशिंग एरियाच आहे. हे आम्ही बाथरूम कधी युजच करत नाही. कपडे धुणं किंवा मोठमोठी भांडी वगैरे घासणं तर ते सगळं मी इथे करते. आणि किचनमध्ये जी काही ड्राय बाल्कनी दिलेली आहे तर तिथे मी काही अ, धुवत वगैरे काहीच नाही, ह्याच बाथरूममध्ये धुते. आणि तिथे फक्त ड्रायिंग वगैरे करण्यासाठी, कारण तिथे कांदे वगैरे फ्रुट्स आणि एक्स्ट्राचं जे काही सामान आहे ना, जे काही स्टोअर रूम आपण म्हणतो ना, तशी ती माझी रूमच आहे. मागे पुढे माझा छान असा प्लॅन चालू आहे की किचनची जी काही गॅलरी आहे तिथं छान स्लायडिंग बसवून घ्यायची आणि ती जी काही गॅलरी आहे ना तिला छान असं स्टोअर रूमचं लुक द्यायचं. तर बघू अजून, पण माझ्या आहे ना मनामध्ये नेहमी एक विचार असतो, तो आज मी तुमच्यावर शेअरच करते. जे काही आजकाल फ्लॅट असतात तर प्रत्येक फ्लॅटला अशा दोन, तीन, चार अशा गॅलऱ्या ह्या असतातच. तर एवढ्या गॅलऱ्या ज्या काही असतात तर खरंच छान वाटतं, गॅलरीने जरा मोकळं वाटतं, फ्रेश वाटतं. पण एक गॅलरी त्यातली एक स्टोअर रूम असायलाच पाहिजे होती. म्हणजे आधीपासूनच त्याला स्टोअर रूम म्हणजे असं एक लुक द्यायला पाहिजे होतं की ही स्टोअर रूम असणार, ही गॅलरी, स्टोअर रूम, जिथे आपण आपलं धान्य असू द्या, जे काही एक्स्ट्राचं आता गॅस टाकी असते किंवा एक्स्ट्राच्या भरपूर काही वस्तू असतात ज्या खूप कामाच्या असतात, धड आपण त्याला फेकूनही देऊ शकत नाही. आणि अ, कुठे ठेवावं हा सुद्धा मोठा प्रश्न असतो. कोठी असू द्या, मोठमोठ्या पंचपात्री असू द्या, तर अशी एक्स्ट्राची सामान प्रत्येक घरामध्ये असतात. शेवटी संसार आहे, संसारामध्ये मोठमोठ्या भांडे, वस्तू किंवा खूप साऱ्या काही वस्तू असू शकतात त्यामध्ये. तर अ, त्या ठेवण्यासाठी एक स्टोअर रूम ही असायलाच पाहिजे होती. तर मला नेहमी वाटतं, मी नेहमी यांना म्हणते, एवढ्या गॅलऱ्या देण्यापेक्षा आधीपासनं जेव्हा अ, बिल जेव्हा फ्लॅटचं काम चालू असतं ना, तेव्हाच त्यांनी एक रूम किंवा एखादी गॅलरीला आहे ना, एक अ, छान असं स्टोअर रूमचं लुक दिलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही तुमचं जे काही एक्स्ट्राचं सामान आहे तर त्यामध्ये ठेवू शकतात.
तर हा ही जी काही माझी आयडिया आहे, हा जो काही माझ्या मनातला विचार आहे, तर तो कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पण कधी असं वाटतं का, की नाही खरंच फ्लॅट किंवा घरामध्ये एक स्टोअर रूम असायलाच पाहिजे? कारण प्रत्येक घरामध्ये असं असतं ना, की एक्स्ट्राची वस्तू ह्या कोपऱ्यामध्ये, त्या कोपऱ्यामध्ये असं बघायला भेटतं किंवा गॅलरीमध्ये, तर असं नेहमी असतं, प्रत्येकाच्या घरात असेल. तर खरंच मला तरी वाटतं स्टोअर रूम ही असायलाच पाहिजे. तर काल होता मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आणि इतकी गोड पूजा झालेली होती, की मला ती उचलूशीच वाटत नव्हती, पण उचलावी तर लागणारच होती. आणि तर त्यानंतर मग अशी छान पूजा करून घेतली आणि घरामध्ये जेव्हा पूजा होते ना, तर घरामध्ये इतकं छान पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं की बस. त्यानंतर सगळे कपडे जे काही मशीन झालं होतं ते वाळत टाकले, जे काही कपडे आणले होते घड्या घालून घेतल्या, प्रत्येक कपड्यांना ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवून घेतलं. तर अशी माझी सगळी कामं ही आवरलेली आहे. तर चला, असा माझा आजचा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, नक्की मला सांगा माझा विचार कसा आहे. कमेंट करायला अजिबात विसरू नका.